वर्षानुवर्ष असलेला वाद फक्त गोपीचंदला संपवण्यासाठी परवा एका स्टेजवर आले. बोलत नाही, तापलाय सगळेजण माहीत आहे. आणि जे काय बोलायचं आहे सरपंच, आसंगी सरपंच यांनी काय सांगतो की एक उदाहरण सांगतो, म्हणजे काल मी ती सभा बघितली की वसंतदादा आणि राजाराम बापू ह्यांचा वाद मला वाटते सगळ्यांना माहिती आहे. माहिती आहे का? हाय का नाही? हाय का नाही? हाय ना? पण आज वर्षानुवर्ष असलेला वाद फक्त गोपीचंदला संपवण्यासाठी परवा एका स्टेजवर आले. आले का नाही आले? हॅलो, मग मला काय म्हणायचं आहे, फक्त गोपीचंदला रोखायचं आहे त्यांना, कारण का जे 15 वर्षात जत तालुक्यात जे झालं नाही ते 7 महिन्यात विकास कामाचं चालू आहे. आज यांच्याकडे मुद्दाच नाही. जे विरोधक आहेत त्यांच्याकडे आज मुद्दा नाही आहे कुठला की ह्या मुद्द्यावर बोलावं आणि गोपीचंदला थांबवावं. कुठला मुद्दा नाही, लक्षात ठेवा. जे 5 वर्षात विकास कामं झाली नाहीत ती मला वाटते गेल्या 15 दिवसात विकास कामाचं उद्घाटन झालंय. हे सगळी मंडळी तिथं होती उद्घाटनला, होता का नाही? हॅलो, प्रत्येक गावात आज काम पोचलंय. आज 5 वर्षे, त्याच्या अगोदर 5 वर्षे, त्याच्या अगोदर 5 वर्षे, मग पुढच्या पाठीमागचे 15 वर्षे काढा, म्हणजे 30 वर्षे जर झालं, जे 30 वर्षे गावागावात आमदाराचा निधी पोचला नव्हता तो निधी आज ह्या 7 महिन्यात प्रत्येक गावात एक बोर्ड लावलाय कामाच्या उद्घाटनचा. लावलाय का नाही लावलाय सांगा? लावलाय का नाही लावलाय? मग ते थांबवायचं आहे. मग आज ह्याच्यावर करायचं काय? हा मुद्दा जर विकासात जर हा माणूस मागं पडत नसेल, भाषणात मागं पडत नसेल, निधी आणायला मागं पडत नसेल, महिला खवायचा कुठं, आता अडकवायचा कुठं? आणि नेमकं ते प्रकरण झालं, जे इंजिनियर आहे त्यांनी आत्महत्या केली, त्या इंजिनियरला न्याय मिळावा. ज्यांनी केलं त्यांनीच त्यांनी दंगा केला. कुणी सुरुवात केली? हॅलो, येते का ऐकायला येते? मग होय नाही तर काय ते सांगा. हा, सुरुवात त्यांनी केली का? कारण ते प्रकरण थांबलं पाहिजे, त्यांचं होतं ना. आणि पोलीस प्रशासनाला आमची विनंती आहे, ह्या सगळ्या स्टेजवर बसलेल्या सगळ्या माणसांची विनंती आहे की त्याची योग्य चौकशी व्हावी, ह्याबद्दल दुमत नाही. आणि जे जो दोषी आहे त्याच्यावरती कारवाई व्हावी. पण जर विकास काम होत असताना एवढी धमक पाहिजे विरोधकांच्यात पण, आज विकासाची पण वाहवा करायची तयारी ठेवा, नसतं रोकायची तयारी ठेवू नका. आज हे चाललंय, विकास चाललाय, त्याचं कुठेही बोट नाव म्हणजे नावं ठेवायला बोट ठेवलं नाही त्या माणसानं कुठं. म्हणतो ते आता तिकडे झऱ्याला जावं लागतंय, हे सकाळी उठलं का इथे दिसतंय, मग तिने बोलायच कुणावरती? आज पाठीमागचे आमदार असतील, खासदार असतील, जेवढ्या फेऱ्या 5 वर्षात झाल्या नाही त्या तेवढ्या फेऱ्या 7 महिन्यात झालत्या शेटच्या. झाल्या का नाही झालत्या? मान्य आहे का नाही तुम्हाला? तुम्हाला मान्य आहे का नाही? वेगळं काय नाही. मग हे विकास करायला आलंय, भविष्यात काळामध्ये हे आपल्याला ऐकत नाही. मग कुठं तर काय धागा दोरा गावतोय का बघायचं आणि तिथं धागा दोरा तोडता येतोय का बघायचं, हे चाललंय. मी बाकी काय विषयावर बोलत नाही. माझं एवढंच मत आहे की जो आपल्या जत तालुक्याचा विकास करणार आहे, जसं आपण विकास पुत्र म्हणलेला आहे, त्यांच्या पाठीशी आपण ठाम राहणं गरजेचं आहे. जे 2.5 वर्षे आज ते मंत्री होते, PWDचे मंत्री होते, पण 2.5 वर्षामध्ये 2.5 फूट सुद्धा पाईपलाईन आमच्याकडे, आमच्या ह्या गटाकडे आली नाही, सरली नाही, 2.5 फूट सरली नाही. आज कंटिन्यू 7 महिन्यात एक दिवस सुद्धा काम पाईपलाईनचं बंद नाही. म्हैसाळ बंद आहे का? कंटिन्यू चालू आहे. मग 2.5 वर्षात काय केलं तुम्ही? बोला ना त्या विषयावरती, त्या विषयावर बोला. आज आमची ही जतची जनता पाण्यानं हळहळते. आज पाणी नाही, टँकर, जनावर संभळूस तर का घायला येते, त्याच्यावरती बोला. और कोण काय बोलला आणि ह्यो काय बोलला, आम्हाला तीच काय घेणे देणं नाही, लक्षात ठेवा. आम्हाला जो आमचा विकास करतोय तो माणूस आम्हाला पाहिजे. आणि आज हा विकास दिसायला आलाय, त्यांच्या डोळ्यालाही दिसायला आलाय, ह्या जनतेच्याही डोळ्याला दिसायला आलाय. म्हणून आज त्यांच्या आज पोटतिडी घुटले, याला कसा रोखता येईल, म्हणून आज आम्ही दुधाभिषेक केलेला आहे. आणि आम्ही आपण सर्वजण त्यांच्या पाठीशी आहे, त्यांना समर्थन आहे असं मी हे करतो, ग्वाही देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.